आषाढ महिन्यामध्ये आमच्याकडे अशा पद्धतीच्या गुळाच्या कापण्या केल्या जातात. तर या गुळाच्या कापण्या कडक होऊ नयेत किंवा वातडसुद्धा होऊ नयेत म्हणून त्या कशा बनवायच्या किंवा या गुळाच्या कापण्या बनवण्याची पद्धत मी इथे तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ नेहमीप्रमाणेच खूप सोपा आहे. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर या गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक खिसून गूळ घेतलेला आहे. हा गूळ एकदम मऊ असावा, म्हणजेच कडक असू नये आणि त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये हा घेतलेला एक वाटी गूळ टाकला आणि त्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकून घेतले. तर हा गूळ आपण पाण्यात वितळेपर्यंतच गरम करून घेणार आहोत. तर गॅस चालू करून घेतला आणि हा गूळ आपण पाण्यामध्ये वितळून घेऊयात. तर इथे आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाही. या पद्धतीने फक्त पाण्यामध्ये गूळ वितळेपर्यंतच आपण गॅस चालू ठेवला, नंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. तर पाणी आपण थंड करण्यासाठी ठेवू, तोपर्यंत आपल्याला कापण्या बनवण्यासाठी जे पीठ लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 5 ते 6 चमचे बेसन पीठ आणि सुंठ, विलायची आणि बडीशोपची ही बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे आणि सोबतच 2 चमचे खसखस घेतली. तर सुरुवातीला एका मोठ्या ताटामध्ये घेतलेले गव्हाचे पीठ आपण टाकून घेऊ. सुरुवातीला मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर आपण पीठ जसे लागेल तसे वाढवूयात. तर गव्हाच्या पिठामध्ये साधारण मी 4 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण सुंठ, विलायची आणि बडीशोपची पावडर 2 चमचे टाकून घेऊ. तर थोडी साखर टाकून सुंठ, बडीशोप आणि विलायची मी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे आणि 2 चमचे खसखस टाकून घेतली. तर हे सर्व पीठ आपण सुरुवातीला मिक्स करून घेऊ आणि अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. सर्व पीठ हाताने मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण तुपाचे मोहन टाकून घेणार आहोत. तर 2 चमचे तूप मी इथे व्यवस्थित असे गरम करून घेतले आणि या पिठावरती टाकून घेतले. सुरुवातीला चमच्याने हे आपण घेतलेले तूप पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि नंतर हाताने सर्वत्र पिठाला हे तूप आपण चोळून घेऊ. तर या पद्धतीने इथे मी पीठ आणि तूप सर्व एकत्र केले. नंतर जे आपण गुळाचे पाणी केलेले आहे ते गाळून या पिठामध्ये थोडे थोडे करून टाकून घट्ट असे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला 2 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं होतं. नंतर आणखीन अर्धी वाटी पीठ टाकून मी हा पिठाचा गोळा व्यवस्थित असा घट्ट मळून घेत आहे. तर मी इथे सर्व गुळाचे पाणी वापरले, त्यासाठी मला एकूण इथे 2.5 वाटी पीठ लागलेलं आहे. तर 1 वाटी गूळ, पाऊण वाटी पाणी, तेवढ्यासाठी मला इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर या पद्धतीने इथे हा कणकेचा गोळा आपण घट्ट मळून घेतला. हा 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू. तर आपण 10 मिनिटांनंतर याच्या कापण्या करायला घेऊयात. तर यातील एक थोडा भाग बाजूला काढून आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. तुम्हाला हवा तेवढा लहान मोठा यातील थोडा पिठाचा भाग काढून घ्यायचा आणि याचा आपण उंडा करून लाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला पोळपाटाला थोडे तूप लावून घेतले, लाटण्याला सुद्धा थोडे तूप लावले. इथे आपण पीठ म्हणजेच कोरडे पीठ वापरण्याची गरज नाही. तर थोडा तुपाचा हात लावल्यानंतर व्यवस्थित अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. वरून थोडी आणखीन खसखस लावून घेतली आणि याच्या आपण कापण्या कट करून घेऊयात. तर मी इथे या पद्धतीने कापण्या कट करून घेत आहे. तुम्हाला याची साईज हवी तेवढी तुम्ही लहान मोठी करू शकता. शक्यतो वरून लावलेली खसखस नंतर तेलामध्ये गळून पडते, त्यामुळे पीठ मळत असतानाच तुम्हाला पाहिजे तेवढी खसखस तुम्ही टाकून घेतली तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने आपण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही या पद्धतीत या लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि याच्या कापण्या करून घेतल्या. तर आपण तळायला सुरुवात करू. तर गरम कढईमध्ये तेल मी ते तापून घेतलेलं आहे. तेल तापले का ते पाहण्यासाठी एक छोटा तुकडा टाकून पाहिला तर आपले तेल व्यवस्थित तापलेले आहे. या कापण्या तळत असताना मीडियम टू लो गॅसवरतीच आपण या तळून घ्यायच्या आहेत, कारण या गुळाच्या कापण्या आहेत. गुळ अगोदरचा चॉकलेटी असतो, त्यामुळे या कापण्या तळत असताना लगेचच पटकन कलर पकडतात. त्यामुळे एकदम लो गॅसवरती आपण या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम खुसखुशीत अशा तळल्या जातील. आणि आपल्याला कापणीचा जेवढा कलर हवा आहे त्याच्या अगदी अर्धा मिनिट अगोदरच या कापण्या आपण तेलातून बाहेर काढायच्या आहेत, कारण नंतर गरम आहे तोपर्यंत याचा कलर आणखीन थोडा डार्क होतो. तर आपण ज्या पद्धतीने शंकरपाळी तळतो त्याच पद्धतीने मी इथे या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. तर अगदी शंकरपाळीसारख्या एकदम खुसखुशीत अशा ह्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व कापण्या येथे आपण करून घेऊ आणि तळूनसुद्धा घेणार आहोत. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपल्या सर्व कापण्या करून तयार झालेल्या आहेत. तर या कापण्या एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत, अजिबात वातड झालेल्या नाहीत किंवा कडकसुद्धा झालेल्या नाहीत. पिठामध्ये तुपाचे मोहन टाकल्यामुळे या कापण्या एकदम खुसखुशीत होतात. तर बघा, अगदी खुसखुशीत अशा आपल्या गुळाच्या कापण्या करून तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने एक वेळा अवश्य कापण्या करून पहा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.